कारंजात रक्तदान शिबिर,इच्छुक रक्तदात्यांना रक्तदान करण्याचे आवाहन. पंचायत समिती राबविणार एक शाळा एक रक्तदाता ही संकल्पना. कारंजा येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊ यांच्या दशरात्र उत्सवानिमित्त पंचायत समिती शिक्षण विभाग व कारंजा रक्तदान चळवळ यांच्या संयुक्त विद्यमाने 12 जानेवारीला रविवारी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर पंचायत समिती कार्यालय परिसरात सकाळी 9 ते दुपारी 3 या वेळेत घेतल्या जाणार असून यासाठी एक शाळा एक रक्तदाता व एक ग्रामपंचायत एक रक्तदाता ही संकल्पना राबविण्यात येणार असल्याची माहिती गटशिक्षणाधिकारी श्रीकांत माने यांनी दिली. मागील वर्षी देखील स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात 88 रक्तदात्यांनी रक्तदान करून आपली सामाजिक बांधिलकी जोपासली, तर वर्षभरात जवळपास 40 गरजू रुग्णांना यातून रक्तपुरवठा करण्यात आला. त्यामुळे यंदाच्या आयोजित रक्तदान शिबिरात जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करून सहकार्य करावे, असे आवाहन गटशिक्षणाधिकारी श्रीकांत माने यांनी केले आहे.
दिनांक 12 जानेवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले तसेच राजमाता मासाहेब जिजाऊ उत्सवानिमित्त पंचायत समिती शिक्षण विभाग कारंजा, कारंजा रक्तदान चळवळ आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कारंजा यांच्या संयुक्त विद्यमाने सलग तिसऱ्या वर्षी पंचायत समिती सभागृह येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. मागील 2 वर्षाच्या यशस्वी रक्तदान शिबिरानंतर यावर्षी हे विभागाचं तिसरं रक्तदान शिबिराचं वर्ष आहे. तर कारंजा शहरातील समस्त नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण सुद्धा या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेऊन रक्तदान एक श्रेष्ठ दान या महादानामध्ये आपण सहभाग घ्यावा, अशी विनंती शिक्षण विभागाच्या वतीनं आपणा सर्वांना करण्यात येत आहे.